Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. शिवसेना शाखा प्रमुख सुरेश चव्हाण यांचा वाढदिवस मोठ्या उत्साही वातावरणात साजरा. शिवसेना उबाठा गटाचे गुजरमळा घोडकेनगर येथील शिवसेना शाखा प्रमुख सुरेश चव्हाण यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रमाने साजरा करण्यात आला. त्यांनी वाढदिवसानिमित्त प्रत्यक्ष फोनवरून व शिवसेना कोल्हापूर जिल्ह्यातील अनेक पदाधिकारी व इतर राजकीय पक्षाचे अनेक मान्यवर व त्यांच्या मित्रपरिवारांनी फोनवरून शुभेच्छा दिल्या. तर प्रत्यक्ष भेटून शिवसेना कोल्हापूर जिल्हा प्रमुख वैभव उगळे, संजय चौगले, शिवसेना शहर प्रमुख सयाजीराव चव्हाण, शिवसेना माजी शहर प्रमुख धनाजी मोरे, माजी उपशहर प्रमुख भरत शिवलिंगे, राजू आलाशे, उपशहर प्रमुख दत्ता साळुंके, गणेश शर्मा, मनसेचे शहर प्रमुख रवी गोंदकर, माजी नगरसेवक चंद्रकांत शेळके, मराठा महासंघाचे संतोष जाधव, विभाग प्रमुख अविनाश धुळगुडे, उपविभाग प्रमुख रघु महाजन, सुहास सुतार, नेताजी बिरंजे, साखर सातपुते, उद्योगपती सुहास सुतार, राजू धनवडे, संतोष शिवलिंगे, पिंटू बोत्रे, अभिषेक शिवलिंगे, राहुल परब, युवराज परब, नितीन सोनार, रोहित बुडके, ओमकार शिवलिंगे, बंडू मगदुम, राहुल शिंदे यांच्यासह अनेक मान्यवरांनी त्यांना शुभेच्छा दिल्या. न्यूज चॅनल प्रतिनिधी श्री सचिन खोंद्रेसह.